मग बघा किती छान दिसताय, viral होणार आता मावशी.
हा लय छान आहे काय डोकं. हा लय भारी.
हा, राब राब राबतो, महिनाभराचं पीक असतं, महिनाभर राबतो, त्याच्यासाठी खूप खतपाणी असतं, पाणी असतं, सगळंच असतं. एवढं सगळं सहन करून जर भाजीला भाव नाही भेटला तर वाईट वाटणारच ना हो. कारण की आत्ता सध्या भाजीला. सगळ्यांना कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर welcome to another new vlog. तर चला आता आम्ही कुठे आलोय तुम्हाला दाखवते. तर मस्त मेथीची भाजी आहे, ती फ्रेश फ्रेश घ्यायला आलेलो आहोत. तर चला तुम्हाला मेथीची भाजी दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. कारभारी बघा पाठीमागून येत आहेत आणि मला चालत लावायला चालायला लावले. चला जा पुढं पुढं जा. हे असे गणू इकडे बघ ना, गणू तर फुल फॉर्म मध्ये आलाय. हाय का बघा ना, हाय करतोय, फक्त पप्पाच नाही करत. पप्पू दादानी सांगितलंय ना हाय करायचं, बोलायचं. हा हो, याला घेऊन जा ना आता, माझ्याकडं हे पण आहे.
टुनटुने
मोठ्यानी
टुनटुने
फुल दाखव की टुनटुनीचं कसं असतंय. हे बघ इथं ऑरेंज कलरचं फुल आहे टुनटुनीचं, इथं पिंक कलर आहे, त्यामध्ये येलो कलर आहे.
दादा टुनटुने पण ह्याला पण टुनटुने आले. टुनटुने
थांबतो का इथं तू?
नाही थांबणार.
फायनली पोहोचलोय आपण मेथीच्या रानामध्ये आणि भाजी उपटायचं काम चाललेलं आहे. चला रडायचं नाही, चला.
माझी चप्पल माझी चप्पल पण नाही चिखला तिकडं.
आलो बघ ना एक मिनिट, ह्याच्यानं खाली घे.
हा चल, गवत तर जास्त झाले दादा, चल हळूनी चल.
मम्मी कोणती बेल छोटी इकडून ते लय कोथिंबीर लागली.
हा पण छोटी आहे.
इकडे.
माझ्या चप्पल तिथं चिखलात.
आमचं फोटो लय हिरून निघतील देखणं. चांगलं बारीक काढा अशी टापशी बिपशी बांधून.
छान दिसतंय, छान दिसतंय.
हा छान दिसतो ना असं डोक्यावर चवच.
मग ऊन लागेल की डोक्याचं काढल्या हाय का ना?
नाही असं उली काढता येऊ.
तिच्या बापाला किती मस्का लागतोय.
बघतोय का मम्मा?
फक्त फक्त व्हिडिओ काढायचा आणि परत बंद व्हायचं.
तिला ऐका आता.
सुतुळी आहे का? एवढं हळूहळू असतं का?
आम्ही आम्ही जसं रोज वावरात येतो एवढ्या हळूहळू. मी फास्ट फॉरवर्ड करत ना.
बस का, पंधरा सेकंद झाले.
नाही सेकंद हे लांब राहू दे.
इकडे दाखव, इकडे दाखव.
या भाजी खायला. आता चाललोय आम्ही भाजी घेऊन. हा
असा देख ना व्हिडिओ काढा का?
मग बघा किती छान दिसताय, viral होणार आता मावशी.
हा लय छान आहे काय डोकं. हा लय भारी.
हा
ती पण इकडे येते का नाही?
पहिले एवढा वाफा तुमचा गाडी येईपर्यंत. चला आता निघालोय आपण घरी. बच्चे कंपनी चालले पुढे. दाद्या कुठे आला तू? हम्म घरी गवतातून नीट चल.
मम्मी आला तो काका.
हा ते बघ गाडी आली, भाजीचं पिकअप आलंय.
मम्मी आपा बाबा आहे बघू नाही.
आता भाजी भरायची. चल दादा.
आपा बाबा ते आहे का बघू नाही बघ इथे.
तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगायचं, एकदम छोट. चला आता आलोय आम्ही मक्का बघायला. आणि तिकडे बघा पाठीमागे त्या साईडला बघा भाजीचं रान आहे, तिथं भाजी भरायचं काम चाललंय आता
मम्मा मम्मा चिच्चे करले त्याला
पडायची. हे बघा आपली मका लावले होते, एक मिनिट.
तिथं कटर मम्मा तिथं कटर
हे बघा अशी आली.
मम्मी काय काय मका तुटले.
हम्म
मम्मा मम्मी किती लांब तुझं तू मका तिथपर्यंत तिकडे मग काय का बघ जरा
चला आता.
पुढं.
आणि ते बघा तिकडे भाजी भरायचं काम चाललंय. तर चला आता भाजी वगैरे घेऊन झालेली आहे, तुम्ही तर पाहिलेले आहे. आणि मी इथं बसले झाडाखाली, सुबाबळ आहे बहुतेक, त्याच्या खाली बसले, सावली आहे. लेकरं खेळत आहे, तुम्ही पाठीमागे बघू शकता. तर इथं त्यांचं खेळणं वगैरे. आणि कारभारी कुठे आहेत तर कारभाऱ्यांना लागले काम, कारण की पिकअप आलाय भाजी भरण्यासाठी, तर कारभारी गेलेत भाजी भरायला आणि आम्ही बसलो इथे. तर आता भाजी वगैरे भरायची असती आणि नंतर परत घरी जाऊन तिची मुळं वगैरे धुवायची, नंतर नंतर ती मार्केटला पाठवायची. परत आता रोजानी बायका लावून ती भाजी काढून घ्यायची. परत भाजी मेथीचे बिया वगैरे खूप महाग असतं, म्हणजे मेथीचं बियाणं महाग असतं सगळ्या भाज्यांपेक्षा. तरी एवढा खर्च करून शेतकरी राब राब राबतो, महिनाभराचं पीक असतं, महिनाभर राबतो, त्याच्यासाठी खूप खतपाणी असतं, पाणी असतंय, सगळंच असतंय. एवढं सगळं सहन करून जर भाजीला भाव नाही भेटला तर वाईट वाटणारच ना हो. कारण की आत्ता सध्या भाजीला भाव नाहीये, हे भाव ढासळलेला आहे. त्याच्यामुळे आता माहित नाही की कशी भाजी कशी नाही, पण भाव तर नक्की भाजीला नाहीये. त्याच्यामुळे एवढं जर मेहनत करून जर शेतकऱ्याला त्या गोष्टीचं काय म्हणतात फळ नाही ना भेटत, तेव्हा वाईट वाटतं कुठेतरी त्या गोष्टीचं.
तर चला बाय the way बघू आता काय होतंय काय नाही, संध्याकाळी समजेल की भाजीला भाव किती सापडला मार्केटला. तर चला गाईज आता हा व्लॉग इथेच एंड करते, कारण की म्हटलं चला छोटासा तुमच्यासोबत शेअर करावं, कारण रानात जायचं होतं म्हणून म्हटलं चला तेवढंच तुमच्यासोबत शेअर करावं. इथून पुढचा जर व्लॉग शूट केला तर नक्कीच नेक्स्ट व्लॉगमध्ये तो कन्वर्ट करेल. I hope so तो तुम्हाला हा छोटासा व्लॉग आवडला असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्लॉगसाठी चॅनल सब करून ठेवा आणि भेटू नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या सर्वांनी.
पप्पा
हळू ने आणू काही पण
पप्पा थांबा थांबा थांबा, मला येऊ द्या आता बघू द्या.
पावला. काय रे, कशाला आता जाऊ दे, ड्युटीला जायचंय.
पप्पा मला पण
कोण आहे?
काय थांब, आलो एक मिनिट.
पप्पा करायचे.
चला गाईज बाय सर्वांना. कसा व्लॉग वाटला व्लॉग नक्की कमेंट करायला विसरायचं नाही, प्लीज फीडबॅक द्या तुमचं. तर चला आता जायचंय आपल्याला घरी. तर ब्लॉगची एंडिंग इथेच करते, कारण पुढे जाऊन खूप दगदग होणार आहे त्यासाठी. तर चला भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care all of you.